मी अरुण घोडके, Shivchintan. शिवरायांनी स्वधर्माच्या संरक्षणाकरिता स्वराज्याची स्थापना केली होती. यवनी अत्याचाराखाली सारा समाज भरडून निघत असताना त्या समाजाला अत्याचारापासून मुक्त करावे आणि स्वाभिमानानं जगता यावे अशी परिस्थिती निर्माण व्हावी याकरिता शिवरायांनी स्वराज्याची निर्मिती केली. औरंगजेबासारख्या धूर्त शत्रूशी शिवरायांनी त्यामुळेच तोंड दिले, ते गडकिल्ल्यांच्या आधारामुळे. शिवरायांच्या राज्यात एकूण दोनशे चाळीस किल्ले ताब्यात होते. एक किल्ला ताब्यात असणे म्हणजे भोवतालचा पन्नास मैलांचा परिसर ताब्यात असे. किल्ल्यावरूनच भोवतालच्या प्रदेशाचाही राज्यकारभार पाहिला जात असे. संरक्षणाच्या दृष्टीने किल्ल्याला असाधारण महत्त्व असल्यामुळे किल्ल्यांच्या डागडुजीवरती शिवरायांनी अमाप खर्च केला. किल्ल्यांच्या संरक्षणाची व्यवस्था हवालदार, सबनीस, कारखानीस आणि सरनोबत या चार अधिकाऱ्यांवरती सोपवली गेली होती. आपली संरक्षण व्यवस्था ही सागरावरती मजबूत असली पाहिजे असे शिवरायांना वाटत होते आणि ते त्यांनी सर्वप्रथम ओळखले. युरोपियन सत्तापासून स्वराज्याला धोका होता हे ओळखणारे शिवराय हे पहिलेच. सागरावरील इंग्रजी, इंग्रज, सिद्दी यांच्यासारख्या शत्रूंच्या हालचाली पाहून शिवरायांनी पुढे जहाज बांधणीचा कार्यक्रम हाती घेतला. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.